राजेंद्र झुंजे यांना दर्पण सेवा गौरव पुरस्कार जाहीर, तर पत्रकार रामलिंग तत्तापुरे व रंगनाथ वाघमारे यांना दर्पण जीवन गौरव पुरस्कार. ज्येष्ठ पत्रकार, कॉर्पोरेट कम्युनिकेशन, मुंबईच्या साम टीव्हीचे उपसंपादक राजेंद्र झुंजे यांना साहित्य संगीत कला अकादमीच्या वतीने दिला जाणारा यंदाचा दर्पण सेवा गौरव पुरस्कार 2023 जाहीर झाला आहे. तर स्थानिक पातळीवर पत्रकार म्हणून कार्यरत असणारे ज्येष्ठ पत्रकार रामलिंग तत्तापुरे, पत्रकार, दैनिक लोकसत्ता लोकमत अहमदपूर व रंगनाथ वाघमारे, पत्रकार, दैनिक संचार यशवंत चाकूर यांना साहित्य संगीत कला अकादमीच्या वतीने 2023चा दर्पण जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. साहित्य संगीत कला अकादमी महाराष्ट्र, अहमदपूर, जिल्हा लातूरच्या वतीने प्रत्येक वर्षी पत्रकारिता क्षेत्रात राज्यस्तरावर उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस दर्पण सेवा गौरव पुरस्कार दिला जातो. शॉल, स्मृतिचिन्ह, लेखणी, मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. यापूर्वी जयप्रकाश दगडे लातूर, राही भिडे मॅडम मुंबई, राजा माने सोलापूर, अशोक सुरवसे मुंबई, किरण तारे मुंबई, अतुल कुलकर्णी मुंबई, प्राध्यापक मोती पवळे सर लातूर, प्राध्यापक रामेश्वर बद्दर लातूर आदींना हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. तसेच अहमदपूर व चाकूर तालुक्यात पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट सेवा देणाऱ्या दोन पत्रकारांची प्रत्येक वर्षी पुरस्कार देऊन निवड केली जाते. यंदा ज्येष्ठ पत्रकार रामलिंग तत्तापुरे, दैनिक लोकसत्ता लोकमत अहमदपूर व रंगनाथ वाघमारे, पत्रकार, दैनिक संचार यशवंत चाकूर यांना दर्पण जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. शॉल, स्मृतिचिन्ह, मानपत्र, पुष्पहार असे पुरस्काराचे स्वरूप आहे. यापूर्वी हा पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार मारा कराड, प्राध्यापक SM Kulkarni, अना शिंदे, उदयकुमार जोशी, संदीप अंकलकोटे, बाबुराव श्रीमंगले, रविकांत क्षेत्रपाळे, प्रशांत सेटे, सुरेश डबीर, सुधाकर हेमनर, दिनकर मध्यवार, संतोष आचवले, भरतसिंह ठाकूर, बलभीम पवार, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, विलास चापोलीकर यांना प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ 7 जानेवारी 2023 रोजी अहमदपूर, जिल्हा लातूर येथे मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे, अशी माहिती साहित्य संगीत कला अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, अजयराव भालेराव, शिवाजीराव गायकवाड, भीमराव कांबळे, गणेशराव मुंडे, प्रशांत जाभाळे, आकाश संगवीकर, सय्यद याकूब, विलास चापोलीकर, सचिन बनाटे, प्राध्यापक अनिल चवळे, गफारखान पठाण, जीवनराव गायकवाड, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, प्राध्यापक डॉक्टर बालाजी कारामुंगीकर, मोहम्मद पठाण, तरबेज सय्यद, प्राध्यापक दीपक बेले, शिवाजीराव भालेराव, गणेश शिंदे, सय्यद याकूब, राजू सूर्यवंशी, दिलीप भालेराव, प्राध्यापक उद्धव श्रंगारे, सागर श्रीसागर, ईश्वर कांबळे, बालाजी मस्के, सय्यद नूर, सय्यद नौशाद यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. आपल्या प्रचार आणि प्रसारासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY, अहमदपूर, लातूर, महाराष्ट्र.